जालन्यातील आजी माजी खासदारांमध्ये महसूल मंत्री बावनकुळे यांच्यासमोरच विकास कामांवरून जुंपली. आजी माजी खासदारांमध्ये मंजूर करून आणलेल्या कामांवरून श्रेय खेचाखेची. कामं मी आणि संतोष दानवे मंजूर करून आणतो, बातमी मात्र रावसाहेब दानवेंची येते. कल्याण काळे. मी केलेल्या कामावर मी जाणारच, मी खतरनाक जहरी नाग बाप बाप होत आहे. रावसाहेब दानवे. मी तुमच्यावर टीका करणार नाही, पण माझी बातमी आल्यावर तुम्ही बडबड करू नका. रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवेंची काम करण्याची क्षमता जास्त, रावसाहेब दानवेंच्या सल्ल्यानं काम करण्याचा बावनकुळे यांचा सल्ला. आज दिनांक 9 रोजी शनिवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याचे माजी खासदार रावसाहेब दानवे आणि विद्यमान खासदार कल्याण काळे यांच्यात विकास कामांवरील श्रेयवाद चांगलाच उफाळून आलाय. या श्रेयवादावरून रावसाहेब दानवे आणि खासदार कल्याण काळे यांच्यात चांगलाच कलगीतुरा रंगलाय. आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते जालन्यातील जाफराबादमध्ये पाणी पुरवठा योजनेचा भूमिपूजन समारंभ तसेच परिवहन महामंडळाच्या बस स्थानकाचं भूमिपूजन करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमात दानवे आणि काळे यांच्यात महसूल मंत्र्यांसमोरच आयोजित कार्यक्रमात चांगलाच कलगीतुरा रंगला. विकास कामं मी आणि आमदार संतोष दानवे मंजूर करून आणतो, बातम्या मात्र रावसाहेब दानवेंच्या येतात, असं म्हणत खासदार कल्याण काळे यांनी माजी खासदार रावसाहेब दानवे यांना चिमटा घेतला. दरम्यान काळे यांच्या या प्रश्नाला उत्तर देत रावसाहेब दानवे यांनी त्यांच्या भाषणातून खासदार कल्याण काळे यांच्यावर कुरघोडी केली. विकास कामांसाठी मी पैसे आणले आहेत असं सांगत मी कामं केली आहेत, त्यामुळे मी कामावर जाणारच असं ठणकावून सांगत माझ्या प्रत्येक कृतीची बातमी होते असा टोला दानवे यांनी काळे यांना हाणला. मी तुमच्यावर टीका करणार नाही, पण माझी बातमी आल्यावर तुम्ही बडबड करू नका असं आवाहन देखील रावसाहेब दानवे यांनी काळे यांना चिमटा करत घेतला. दरम्यान बाप बाप होत आहे, मी कसा जहरी नाग आहे हे सगळ्यांना माहीत आहे असं दानवे त्यांच्या भाषणात सांगायला विसरले नाही. दरम्यान बावनकुळे यांनीही त्यांच्या भाषणात दानवे आणि काळे यांना एकत्र बसून काम करण्याचा सल्ला दिलाय.
कामं मंजूर करून आणतो बावनकुळे साहेब, संतोष दानवे आणि मी, आणि बातमी येते रावसाहेब दानवे पाटलांनी काम मंजूर करून आणलं. मला एक कळेना संतोष भाऊ, तुमच्या हातात अजून दादांनी कपाटाचे किल्ले दिलेले दिसत नाही पूर्ण. बापाचा आदर, आपण आईचा आणि बापाचा आदर करावा हे आपल्याला संस्कृतीने शिकवलंय आपल्या संतोष भाऊ. निश्चितपणाने तो त्या ठिकाणी आदर केलाच पाहिजे. परंतु लोकशाहीमध्ये जेव्हा तुम्ही आणि मी सरकारमध्ये काम करतो त्यावेळेला बातमी मात्र दानवे साहेबांच्या नावाने छापून आली. आता मी म्हणलं याला काय करावं लागतं, मी या दानवे साहेबाला विचारणार आहे याच्यासाठी काय करावं लागतं दानवे साहेब, की कल्याण काळे आणि संतोष दानवे योजना मंजूर करून आणतात आणि बातमी मात्र तुमच्या नावाने, ही काय भानगड?
त्याच्यावर आपण दानवे साहेबांशी चर्चा करून विचार विनिमय निश्चितपणाने करू. असो.
आहे की देशाचे पंतप्रधानाकडे जेव्हा रावसाहेब जातात तेव्हा प्रधानमंत्री मोदीजी सुद्धा रावसाहेबांसोबत 10 मिनिट, 15 मिनिट, 20 मिनिट बसून त्यांनी दिलेला प्रत्येक कागदावर निर्णय करतात. एवढी क्षमता या देशामध्ये माननीय रावसाहेबांची आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत एक क्षमतावान नेतृत्व रावसाहेब दानवेजी आहे. आणि खऱ्या अर्थाने कल्याण काळेजींनी आता आपलं काम चालू केलं आहे, 1.25 वर्ष झालं आहे, तेही काम करतात आहे. शेवटी आम्ही सर्व विकासाचे काम करणारे लोक आहेत आणि एकदा माणूस व्यक्ती निवडून आला. आणि कल्याण काळेजी, तुम्ही चिंता करू नका, रावसाहेब कुठं जातात, कुठल्या कामावर जातात. तुम्ही जेवढी रावसाहेबांची साथ घ्याल तेवढा जास्त विकास तुमच्या मतदारसंघाला झाल्याशिवाय राहणार नाही. कारण रावसाहेब तुम्हाला कुठून काय सांगतील आणि कुठलं काय आणून देतील, त्यामुळे तुम्ही रोज रात्री बसत जा दोघं. मला तुमच्या दोघांना हाच सल्ला द्यायचा, हे तुम्हाला सल्ला देऊ शकत नाही, सल्ला देण्याची माझी हिंमतही नाही. माझ्या दोघांना विनंती आहे, तुम्ही दोघं एकत्र बसले ना, ना बातमी होत. आणि जी गाडी आहे ना दिल्लीची, तुम्ही दिल्लीमध्ये जेव्हा असता तेव्हा रावसाहेबाला तुम्ही मोदीजीकडे सर्वकडे घेऊन फिरा. तुम्हाला जेवढे प्रोजेक्ट पाहिजे काढायचे तेवढे रावसाहेब तुम्हाला त्या ठिकाणी आणून देतील. कारण रावसाहेबांच्या मध्ये खरंच क्षमता आहे. मला कधी कधी दिल्लीला रावसाहेबांना घेऊन जावं लागतं.
आणि त्याच्यामुळे माझी बातमी येणार ना, माझी बातमी का मी नाही गेलो, माझी बातमी आली मग सांगा. पण माझी तुम्हाला हात जोडून विनंती की संतोषला बी तुम्हाला बी, संतोषना केलेले काम एका कागदावर आणा, कल्याण काळेना केलेले काम एका कागदावर आणा. मी त्या कामावर जाणार, मी त्या कामावर जाणार. मी देवाची शपथ सांगतो, कामं जर रावसाहेब दानवेच्या काळात होईल असेल सोनखेड धरणासारखे तर मला जावंच लागेल. कारण मला अजून लोकसभा सांभाळायचा आहे. मी सोडणार नाही, पळवलं नाही, मी पटांगण सोडलं नाही. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. तुम्ही दोघंही माझ्यापेक्षा लहान आहे. आणि साहेब याला लय लहानपणी पाहिले मी, याला सांभाळलेलं लहानपणी म्या. यांचे मामा आणि माझे मामा एकाच गावचे, त्याच्यामुळं तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे. आणि त्यामुळं बातमी संतोष म्हणला तर मी म्हणणार तुमच्या म्हणून टाकले बाप बाप होत आहे. तर आमची फक्त आपल्या आग्रहाची विनंती आहे की आज जबाबदारी तुमची साहेब, तुम्ही या भागाचे खासदार आहे. माझं म्हणणं आहे, मी तुमच्याकडे वर्ष दीड सव्वा वर्ष होईल, एक वर्तमानपत्र काढा की कल्याण काळेवर मी टीका केली, एक वर्तमानपत्र काढा. आणि मी जेव्हा निवडून आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की मी कल्याण काळेच्या विरोधात बोलणार नाही, कारण तुम्ही माझ्या विरोधात आहे. मी पण तुम्हाला एकदा पाळलं, तुम्ही मला पाळलं, राजकारण आहे. पण परवा तुम्ही बसेल असताना एक बैठक झाली, सभा झाली आणि त्या सभेमध्ये इंग्लिश स्कूलची, त्या सभेमध्ये म्हणलं 35 वर्ष रावसाहेब दानवे आमदार खासदार आहे, आमच्या तालुक्याचा विकास झाला. पट्ट का हो तुम्हाला कोणाला मी विकास केला तुमच्या तालुक्याचा? पण त्याला काही तुम्ही उत्तर दिला नाही बा, द्यायला पाहिजे. माझं मत असं आहे की द्यायला पाहिजे उत्तर. अरे बाबा हे रस्ते झाले, हा असं आहे, तुम्ही मग कोणीच नाही का? तुमची बायको माझ्या नात्यात नाही आहे का? तुमचे मामा मी एका शाळेत होतो का नव्हतं? तुमच्या आईनं मला कडावर गेले नीलाबाईना, तुमची मावशी कनकावती बाई तिनं मी सगळं खेळले. पाचवीला होतो मी तुझ्या शाळामध्ये, तेव्हा मी तुमचा पुण्य असं कसं म्हणता? भाऊबंद भाऊबंद असतो, पण आपलं नातं लय जवळचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही या गोष्टीला मला कोणी बोलतं तुम्हाला चांगलं वाटतं, तुम्ही खुशाल गुपचूप बसता, असं काही करू नका बाबा. मला सांगा ना राजा भाऊ, तुम्हाला कधी आठवलं मी टीका केली? तुम्ही तर काँग्रेसचे, ते बी काँग्रेसचे, मी नाही टीका केली तुमच्यावर कधी. आणि तुम्हाला सांगतो नाही करणार अशा फालतू धंद्यात मी जाणार नाही. अरे मला 35 वर्ष लोकांना हा नाही ते करते. हे बाय राजा भाऊ, त्यांच्या टीकेची बातमी माझ्याजवळ आहे, चला बोला, होऊन जाऊ दे एकदा. त्यांच्या टीकेची बातमी माझ्याजवळ आहे. अरे मी कसं आहे तुम्हाला माहिती आहे, त्याला बी माहिती आहे मग, आणि जैरी नाग आहे मग. पण मी पाळतो की नाही, खासदार खासदार आहे, असं नाही खासदारावर मी काहीतरी वाकडं. आणि माझ्या प्रोटोकॉल प्रमाणे मी जरी आज कोणीच नाही तरी मला जो दर्जा दिला, पक्षानं दिला, लोकांनी दिला, सरकारने बी दिला, त्या एकदा खाली जाऊन मी आता काही बोलणार नाही, लक्षात घ्या, खाली जाऊन बोलणार नाही. करीन टीका, टीका करण्याची भाजपची लय चांगली पद्धत आहे राजा भाऊ. मी लहानपणी अटल बिहारी वाजपेयीचं भाषण ऐकायला एसटीना सोलापूरला गेलतो. अटल बिहारी, मला काय आमदार व्हायचं होतं, मला खासदार व्हायचं होतं, मला काही नव्हतं व्हायचं, पण अटलजी आमच्या डोक्यात बसलं होतं. नाही, अटलजी म्हणजे एक या देशाचा महान पुरुष आहे. रात्री अटलजी आले आंध्राहून, बावनकुळे साहेब, आणि आंध्राहून आल्याच्या नंतर त्यांनी भाषण केलं, अभी अभी मैं आंध्रा से आया, वहाँ के लोगों ने मेरी शिकायत किया कि हमारे आंध्रा के मुख्यमंत्री टी अंजया रोज दिल्ली जाते हैं, रोज वापिस आते हैं. तो मैंने ऐसे एक सभा में बोल दिया, ये टी अंजया मुख्यमंत्री है या कोई टपाल वाला है? तो दूसरे दिन टपाल वालों ने मेरे खिलाफ संप करा दिया कि हमारी गिनती टपाल वालों अंजया ऐसे क्यों करा दी. ही भाजपची टीका करण्याची पद्धत. मी टीका करीन तुमच्यावर, पण अशी करीन ना तुम्हालाही समजणार नाही काय चाललं. त्यामुळे तुम्ही बेफिकर राहा, मी टीका करणार नाही. 5 वर्ष तुम्हाला मोकळे, तुम्हाला बी संतोषला बी मोकळे, पण मही बात केल्यावर तुम्ही फटफट नका करू.
काय करा बावनकुळे साहेब, मी एक दिवस शेतात गेलो, आमचे दोस्त मित्र होते, मक्का खायला लागलो आणि हात रुमाला फक्त असा असा हलवायला लागलो, साऱ्या चॅनलवर यायला लागला. काय करा, आमचा दोस्त हमद मला भेटायला अर्जुन खोतकर आले आणि म्हणजे मला विधानसभेला मदत करा. तर त्यांची इच्छा होती बा पेपरला फोटो द्यायला, आम्ही दोघाचा फोटो निघाला पाहिजे, फोटो काढायला लागलो, आमचा हमद्यामध्ये द्यायला लागला. अरे मी सरक रे, एवढंच मला साऱ्या पेपरात दिल्लीहून मला फोन लातून मारले निवडणुकीच्या टायमाला. आता मी करू काय मला सांगा, मी करू काय? या बातमीदाराला सांगा, त्याने रावसाहेब दानवे सोडून माझ्याकडे मी पाहणार रे बाबा. काय जिल्ह्यात मी त्याला विचार, माझ्या बातम्या अशा दाखवून तुम्हाला मी काही काही की लोक ते बातमी माई उचलतात. मी तरी म्हणतो शेताला की माय मागं नका या जाऊ यार, मला शेतीतलं जीवन जगू द्या. मी वखर आणत होतो, पाहून द्या, मी पाठवतो तुम्हाला व्हॉट्सअपवर. वखर आणता आणता मी बातमी, पेरता पेरता मी बातमी. तरी मी पथ्य पाळतो की बातमी येऊ नये म्हणून, पण येतीच. तर आली तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करा, पण मी केलेल्या कामावर मी जाईलच नाही. मग कामाची यादी करा दोघं मी. कल्याण काळेना सांगा रावसाहेब मला फोन करा, मला मी पाळीन. कल्याण काळेना सांगा तुम्ही या कामावर जाऊ नका, मी जाणारच नाही. संतोषला सांगा या कामावर जाऊ नका. आता बघा 6.5 कोटीचं राजा भाऊ आता सभागृह बांधणं चाललं भोकरदनला. मी खासदार असताना पैसे आणलेले, मी जाणार आहे का नाही रुमाल सांगा बरं तुम्ही, जाणार आहे की नाही राजा भाऊ? 1.5 कोटीचं वाचनालय बांधतोय संतोष, पण माझ्या काळातले पैसे, मी जाणार आहे की नाही जाणार आहे मला सांगा बरं तुम्ही. अरे अजून 5 वर्ष पूर्ण एवढा पैसा माझ्या काळात आणलेला आहे भाऊ आसामच्या भागामध्ये आणि जालना जिल्ह्यात आणलेले. 200 कोटीचा रेल्वे स्टेशन बांधण्यात चाललंय, ड्रायपोर्ट 350 कोटीचा बांधण्यात चाललाय, 850 कोटी रुपयाचं रुंदीकरणाला पैसे दिले संभाजीनगरपर्यंत. आणि आता त्याच टायमाला टोकन ग्रँट करून सोडलं होतं, आता पुढच्या 2000 कोटी रुपये भेटलेत. आणि जालन्यापासून जळगावपर्यंत 7106 कोटी रुपये रेल्वेला मंजूर करून आणले. आता या कामावर मी जाऊ का नाही जाऊ मला सांगा तुम्ही. मी जर गेलो तर बातमी येणारच. तेव्हा काय करायचं आहे, मी टीका म्हणून नाही बोललो, पण गैरसमज होऊ नको रावसाहेब दानवे अजून चेनच बसे ना काय बोललो, पैसा मी आणलेले, माझ्या काळात आणलेले, त्यामुळे मी जात नाही त्याला काय करा. तर ताई तुम्ही नाराज होऊ नका, मी बोललो तुम्हाला नाराज होऊ नका. आपण एकाच गावचे दोघं. मी गेलो की त्रास दिली, दानवे साहेब असं कोण बोलले, तुम्ही काही करू नका, मी आहे सांभाळा तुम्हाला चिंता करू नका. चला बावनकुळे साहेबाला बोलायचं, धन्यवाद.